नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वांगे व बटाटे यांची भाजी बनवणार आहोत, जी आपण लग्न प्रसंगात खात असतो आणि त्याचप्रमाणे आपण तिला बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, याप्रमाणे आपण वांग्यांचे पूर्णपणे अशी देठ काढून घ्यायची आहेत आणि मग त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे आपण वांगे आणि बटाटे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही यापेक्षा वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी मोठ्या मोठ्या पण कापू शकता, पण आमच्या घरात मोठ्या मोठ्या फोडी चालत नाही, त्यासाठी मी असे लहान लहान केलेले आहेत. ते आपण याप्रमाणे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये याप्रमाणे आपण सुकं खोबरं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. खोबरं भाजताना आपण काही तेल वगैरे त्याच्यात घातलेलं नाही आहे, त्याला याचप्रमाणे थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. भाजलं गेलेलं आहे. आता परत त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि त्या तेलमध्ये अशी हिंग घालायची आहे आणि त्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. यांना आपण बटाटे आणि वांगे याचप्रमाणे याच्यामध्ये ऐंशी टक्के असे आपण त्यांना फ्राय करून घेणार आहोत, जे करून ते भाजीमध्ये एकदम रुचकर लागतील. आणि आपण कधीही जर भाजी करत असलो वांगे बटाट्याची तर आधी आपल्याला बटाटे घालावे लागतात, नंतर काही टायमानंतर आपण वांगे घालतो, नाहीतर वांगे हे लवकर सॉफ्ट होतात. त्यासाठी पण आपण ह्याप्रमाणे जर केलं तर आपले वांगे आणि बटाटे समप्रमाणात व्यवस्थितशीर फ्राय होतात आणि वांगे लवकर त्याच्यात मेल्ट होणार नाही. बटाटे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी बघा एका वाटीत पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यात आपण मिर्च पावडर घालणार आहोत. त्यानंतर त्याच्यात धना पावडर आणि हळद घालून आता आपण याचा एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. ह्याप्रमाणे मसाला पाणीत आपण पेस्ट करून घेतला की आपण ज्या वेळेस तेलमध्ये घालतो तर ते आप मसाला आपला जडत नाही. त्यासाठी याप्रमाणे बघा मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण जे खोबरं भाजलेलं होतं त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. बघा, आपलं खोबऱ्याचं थोडंसं कूट झालेलं आहे. त्यात आता आपण याप्रमाणे एक ते दीड चम्मच एवढं पांढरी तीळ घालणार आहोत आणि तीसुद्धा याच मिक्सरमध्ये ग्राइंड करणार. हे बघा, आपण तीळ टाकूनसुद्धा आता त्याला ग्राइंड करून घेतलेले आहे. बघा, तोपर्यंत आपले वांगे आणि बटाटे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत.
आपण त्यांना बघा याप्रमाणे चेक करू शकता. बघा बटाटा आपला मेस होत आहे. हा आपला ऐंशी ते नव्वद टक्का इतका फ्राय झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. आपण वांगे बटाटे काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये परत दोन ते तीन पड्या असं तेल घालायचे आहे, कारण की आपण लग्न प्रसंगी जी भाजी खात असतो त्याच्यात तेलची मात्रा थोडी जास्तीच असते. आता हे तेल व्यवस्थितशीर गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये ह्याप्रमाणे काही खडे मसाले घालायचे आहेत. त्याच्यात जिरं घालायचे आहे. आता आपलं जिरं व्यवस्थितशीर तडतडलं की नंतर आपण त्यामध्ये ज्या वाटीमध्ये मसाल्यांचा पेस्ट केलेला होता तो घालायचा आहे. आपण हा मसाला घालत असताना गॅसची फ्लेम थोडी मध्यम आचेवर राहू द्यायचं. हे बघा बघा आता आपला मसाल्याला तेल सुटत आहे. ते त्यात आता आपण टमाटो घालणार आहोत आणि टमाटरला आपण व्यवस्थितशीर सॉफ्ट होण्यासाठी त्यात थोडं मीठ घालायचे आहे. मीठ आता आपण भाजीला लागतं त्याप्रमाणे पूर्णसुद्धा घालू शकतात, नाहीतर आपण नंतर पण थोडंसं घालू शकतात. मी आत याच टायमाला पूर्ण मीठ जे भाजीची क्वांटिटीला लागणार आहे ते घातलेले आहे. आणि टमाटर आता व्यवस्थितशीर सॉफ्ट होऊ देऊ. टमाट्यांना याप्रमाणे आपण आपल्या स्पूनच्या सहाय्याने प्रेस करून त्यांना थोडे थोडे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. थोडी टमाट्याच्या आधी आपल्याला हा आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा होता, पण माझा राहिला त्यासाठी पण टमाट्याच्या आधी आपण हा ठेचाच घालायचा आहे. तर आपण जे खोबरं आणि तिळाचं कूट केलेलं होतं ते सुद्धा या मसाल्यात घालणार आहोत. तुम्ही ह्याच टायमाला थोडं शेंगदाण्याचे कूटसुद्धा घालू शकतात, तरी पण एकदम चव भारीच लागते. पण मी कूट स्किप केलेलं आहे, माझ्या घरात एवढं कूट घालून भाजी आवडत नाही, त्यासाठी मी फक्त खोबरं आणि तीळच घातलेली आहे. पण तुम्ही शेंगदाण्याचे कूटसुद्धा थोडंसं ह्याच्यात घालू शकता, पण खोबरं आणि तीळला स्किप करायचं नाही, ते घालायचेच. आता यात थोडंसं असं पाणी घालून त्याला व्यवस्थितशीर फुटेपर्यंत फ्राय करून घेऊ. आणि आता त्याच्यात आपण जे आपले वांगे आणि बटाटे फ्राय केलेले आहेत ते घालणार आहोत.
आता मी त्याच्यामध्ये एक कप असं थोडं पाणी घालत आहे आणि गॅसच्या मंद आचेवर त्याला पाच ते दहा मिनटं असं त्याला वाफवून घेणार आहोत. त्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. बघा, आता आपली भाजी कंप्लीट झालेली आहे. त्यामध्ये आता आपण थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर घालूया आणि आता आपली भाजी कंप्लीट झालेली आहे. पण तुम्ही यात पाणी थोडं कमी घातलं तरी चालेल, थोडी अजून घट्ट होऊ शकते. पण आपण घरात बनवत आहे आणि तिला आपण फक्त चपातीसोबत अशीच खाणार आहोत, त्यासाठी याच्यात थोडी मी पाण्याची क्वांटिटी टाकलेली आहे. तुम्ही यापेक्षा कमीसुद्धा पाणी घालून ही बनवू शकते.